आणि ते आम्ही देण्याच्या स्थितीत नव्हतो. त्यावेळेला काँग्रेस, shiv sena आणि मी तिघे एकत्र असताना मी आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं की आता आपण डाव्या पक्षांना अकोमोडेट करू शकत नाही, पण यानंतर निवडणुका द्यायची कुठे विधान परिषदेच्या असतील किंवा उद्या Maharashtra च्या असतील तर तिथं आपण कुठे यांना अकोमोडेट करू. ते सगळ्यांनी मान्य केलं, डाव्या पक्षांनी मान्य केलं. आम्ही तिघे एकत्र गेलो आणि तुम्हाला ठाऊक आहे की आम्हाला यश चांगलं मिळालं. त्यामुळे माझ्या मनात एक गोष्ट होती की संधी आली तर डाव्यांचा कुठे विचार करावा आणि त्याच्यात मी आमच्या सहकाऱ्यांना कळवलं की आमच्या पक्षाकडे बारा मते, आम्ही बारा मते शेकापला देऊ इच्छितो. त्याच वेळेला काँग्रेसकडे मतं जास्त होती, त्यांनी त्यांचा उमेदवार उभा करणं साहजिकच आहे. शिवसेनेकडं थोडी जास्त होती पण पुरेशी नव्हती, त्यांनी निर्णय घेतला आपला उमेदवार उभा करायचा. आता त्याची जी स्ट्रॅटेजी आहे त्या स्ट्रॅटेजीमध्ये मतभिन्नता होती. माझं व्यक्तिगत मत वेगळं होतं. तुम्ही लक्षात घ्या, काँग्रेसकडं काहीतरी चाळीस बेचाळीस आमदार होते, किती होते?
सदतीस
सदतीस. आमच्याकडे बारा, शिवसेनेकडे
पंधरा आणि एक गडाख असे सोळा.
सोळा. आम्ही काय म्हणजे माझं गणित वेगळं होतं. काँग्रेसकडे जेवढी मतं आहेत त्यांनी दोन नंबरचं मत, एक नंबरचं मत कोणालाही द्यायचं नाही असं माझं मत होतं. निवडून यायला त्यांना बावीस तेवीस हवी होती. माझी सूचना होती तुम्ही तुमच्या अडतीस काय असतील ती सगळी तुम्हाला घ्या, एक नंबरची, आणि दोन नंबर पन्नास टक्के शेकापला द्या, पन्नास टक्के शिवसेनेला द्या. एक नंबरची गरजेपेक्षा जास्त मतं असल्यामुळं ती ट्रान्सफर होती आणि तेवढी अधिक मतं या दोन नंबरला मिळते. आणि दोन नंबरने आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या दोन नंबरने पहिलं मत शेकापला द्यावं. हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही उमेदवार आले असते. एनिवे हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही, ते मान्य झालं नाही आणि त्याच्या थोडं पाटलांचा उल्लेख जो तुम्ही केला त्यांना यश मिळू शकलं नाही, दुसरं काही कारण नाही, कुणी कुणाला फसवलं नाही, फक्त स्ट्रॅटेजी कशी असावी या संबंधीची मतभिन्नता होती, एवढंच, दुसरा काय होत.
भुजबळांच्या संदर्भात.
हो हो बरोबर. हल्ली दोन तीन भाषणं त्यांची फार छान झाली. बारामतीला आदल्या दिवशी गेले होते आणि बऱ्याच गोष्टी बोलले. त्याच्या आधी ते बीडला गेले होते, तिथेही त्यांनी चांगल्या प्रकारचं भाषण दिलं. त्या दोन्ही भाषणामध्ये त्यांनी माझ्याबद्दलची प्रचंड आस्था व्यक्त केली, कौतुक व्यक्त केलं आणि त्याच्यानंतर मला ते भेटायला मला थोडं बरं नव्हतं, थोडा ताप होता, त्यामुळे मी दोन दिवस सुट्टी काढली. कळलं मला, झोपेतनं उठवलं, भुजबळ साहेब आले. म्हणजे कधी आले? तर एक तास. म्हणजे एक तास हो, म्हणजे ते जायचंच नाही, म्हणजे भेटल्याशिवाय. ठीक आहे म्हणजे ते आले आणि त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या की या या गोष्टी केल्या पाहिजेत तरच Maharashtra चं हित आहे. Maharashtra चं चित्र जर दुरुस्त करायचं असेल तर तुम्ही याच्यात येण्याची आवश्यकता आहे. त्यांची भूमिका अशी होती की त्या एका मिटिंगला मी गेलो नाही, मी किंवा आणखी आमचे सहकारी गेले नाही, आणि त्याची कारणं दोन होती. ही बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवली. आमच्या वाचनात असं आलं की मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी बीड जिल्ह्यामध्ये, बीड का जालना, जालना जिल्ह्यामध्ये गेले होते आणि तिथे जे उपोषण चालू होतं जरांगेचं, त्या उपोषण करणाऱ्यांना ते जाऊन भेटले. तुम्ही त्यांचे फोटो छापले होते. त्यांचा काय सुसंवाद झाला आम्हाला माहिती नाही. तो सुसंवाद झाल्याच्या नंतर थोड्या दिवसांनी उपोषण सोडलं आणि नव्या मुंबईमध्ये जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री यांचा एक संयुक्त कार्यक्रम मी पाहिला. तुम्ही कदाचित छापलेला होता त्यामुळे माहिती असेल. याचा अर्थ काहीतरी त्यांचा डायलॉग होता, तो आम्हाला माहीत नव्हता. दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या संदर्भात भूमिका मांडणारे एका गृहस्थांनी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं. त्यांचं उपोषण सोडायला राज्य सरकारचे चार पाच मंत्री हे त्या ठिकाणी गेले होते. त्यांचं त्यांचं काय बोलणं झालं माहिती नाही, तुम्ही छापलं नाही आणि त्यामुळे त्यांच्यातला सुसंवाद आम्हाला माहीत नसतो. आमच्या त्याच्यातल्या मिटिंगला न जाण्याचं कारण एकच होतं की यातल्या दोघांशी सत्ताधारी पक्षाचे लोक बोलतात, एक जरांगे पाटलांशी बोलतात, एक ओबीसीवाल्यांच्याशी बोलतात आणि दोघांच्यातले काही लोक बाहेर येऊन काही मोठी मोठी विधानं करतात, पण त्यांचा प्रत्यक्ष डायलॉग काय झाला, प्रस्ताव काय होता हे ना पब्लिकला माहिती ना आम्हाला माहिती. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं, जोपर्यंत जरांगे पाटलांना काय कमिटमेंट सरकारने केलेल्या आहेत त्याचं वास्तव चित्र आपल्या पुढे येत नाही आणि दुसऱ्या बाजूने ओबीसींना जे काही कमिटमेंट केलेले आहेत त्याच्या फॅक्च्युअल चित्र आपल्या पुढे येत नाही, तोपर्यंत जाऊन चर्चा करण्यात अर्थ नाही. ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली तर त्याचा विचार करू शकतो. पण त्यांनी चाळीस पन्नास लोकांच्या तुम्ही येऊन तुमचं मत मांडावं असं काहीतरी सुचवल्याचं वाचलं, आम्हाला ते काही योग्य वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आग्रह काय आहे त्यांचा, विरोधकांनी त्यांचं मत द्यावं, राज्यकर्ते हे निर्णय घ्यायचा अधिकार यांचा, सुसंवाद त्यांनी साधला आणि विरोधकांनी आमचा विचार काय तो पहिल्यांदा सांगावा, त्याच्यावर आम्ही निर्णय घेऊ. ही भूमिका समंजसपणाची, शांतपणाची नव्हती एवढं सांगितलं. आता भुजबळ आले, भुजबळांनी तीच गोष्ट सांगितली की झालं गेलं सोडून द्या आणि यातनं आता मार्ग काढावा लागेल, नाहीतर Maharashtra मध्ये वाद वाढतील. आता स्पष्ट सांगायचं म्हणजे की या लोकांनी जी वक्तव्य केली ती वाद वाढवायला मदत करणारी होती. त्यांनी मार्ग काढायचा असेल तर सामंजस्याची भूमिका राज्यकर्त्यांनी घ्यायची असते आणि ती राज्यकर्त्यांनी भूमिका कितपत घेतली हे मला माहिती नाही, ती दिसलं नाही. त्याच्यामध्ये आपण बघितलं तर त्याच्यात वाद वाढवण्याची अवस्था त्या ठिकाणी झाली. म्हणजे या सगळ्या गोष्टीच्यामध्ये जे कोणी होते चर्चेला, म्हणजे सरकारच्या वतीनं, त्याच्यात मुख्यमंत्री होते, भुजबळ होते, devendra fadnavis होते, ajit pawar होते आणि आणखीन काही लोक होते. आता या सगळ्या लोकांनी ती बैठक घेतली, त्यातनं काय निर्णय घेतले हे आम्हा कोणाला माहिती नव्हते आणि आम्हा लोकांना बाजूला ठेवून हे सगळे निर्णय घेऊन आता शांतता प्रस्थापित करण्यासाठी शरद पवारांची गरज आहे असं मार्गदर्शन भुजबळ यांनी मला केलं. ही गोष्ट काही नाकारता येत नाही. आणि त्यामुळे त्यातनं आता बघूया, मी त्यांना सांगितलं किंवा तुम्हाला जर ह्यातनं प्रश्न शोधायचे असतील तर एक जरांगे पाटलांना काय तुम्ही कमिटमेंट दिल्या, त्याच्यात कोणत्या गोष्टीची तुम्ही पूर्तता केली किंवा करणार आहात हे त्यांना आणि बाकीच्यांना सांगावं. आणि ओबीसीला त्यांच्या हिताची जपणूक करण्याच्या दृष्टीनं जी काळजी घेणं आवश्यकता आहे त्याही संबंधीची जी काही तुम्ही कमिटमेंट केली किंवा व्यवस्था केली त्याची माहिती ही तुम्ही आमच्यापुढे सादर करा. जरूर याच्यातून काही चांगलं निघत असेल तर त्याला तुमच्या पूर्वीची धोरणं, दृष्टिकोन या सगळ्या गोष्टी विसरून पुढे जायला हरकत नाही. आज शांततेची गरज आहे याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
पवार साहेब, लोक लोकसभा निवडणुकीनंतर अ, भाजपने आता आकडा सांगणं बंद केलेलं आहे, चारसो पार वगैरे म्हणत नाही, पण अमित शहा एकवीस तारखेला पुण्यात अ, विधानसभेच्या तयारीसाठी येत आहेत, तर पुढची निवडणूक ही अ, केंद्राकडूनच Maharashtra विधानसभा हाताळली जाईल असं वाटतं का? आणि पवार विरुद्ध पुन्हा केंद्र, भाजपचं केंद्रीय नेतृत्व अशीच निवडणूक होईल का?
नाही, असं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा सगळी सूत्र ही दिल्लीवरूनच आयोजित केली. प्रधानमंत्री प्रधानमंत्री त्याच्यामध्ये अत्यंत आक्रमक म्हणून देशात हिंडत होते आपण पाहिले. Maharashtra त त्यांच्या किती अठरा सभा झाल्या नाही, सतरा अठरा काहीतरी सभा झाल्या आणि आम्ही त्याचा स्टडी केला आहे. इथे अठरा काही एकोणीस ठिकाणी गेले, त्यातली चार जागा सोडल्या तर बाकीच्या ठिकाणी आम्हाला यश आले. आणि त्यामुळे आमची इच्छा आहे की या निवडणुकीत सुद्धा त्यांनी जास्त यावं, Maharashtra ला मार्गदर्शन करावं आणि मराठी जनता त्याचा योग्य विचार करेल. त्या दृष्टीने त्यांचे काय असेल तोही.
पण तुम्ही जी बातमी देताय ती माझ्या आजच वाचण्यात आली. साहजिकच आहे, सत्ताधारी पक्ष असो विरोधी पक्ष असो, निवडणुकीत कमी जास्त होतं, पण त्यातनं सावरून पुन्हा एकदा आत्मविश्वासानं पक्ष उभा राहण्याचा प्रयत्न करतो आणि त्या दृष्टीने या ठिकाणी सत्ताधारी पक्षाने आखणी केली असेल तर त्याच्यात काही चुकीचं नाही, तो त्यांचा अधिकार आहे आणि ती करतील. त्यांना गृहमंत्र्यांचा पाठिंबा हा आणखीन उपयुक्त ठरत असेल तर त्याचा विचार त्यांनी त्यांच्या हिताच्या दृष्टीने केला तर त्याच्यात काही वावगं नाही, तो तक्रार करायचा आम्हाला काही कारण नाही.
पवार साहेब, पवार साहेब, तुम्हाला सोडून गेलेले सगळे एक एक परत येऊन तुम्हाला भेटताय आणि तुमचे जे सोडून गेलेले जे पहिले आमदार आहेत ते पण तुम्ही त्यांच्या मतदारसंघात येणार आहेत म्हणून ते खूप घाबरलेले आहेत, तर त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? आणि बारामतीमध्ये जे अं, अजित पवारांनी खूप विकास केलेला आहे, शनिवार रविवार ते बारामतीमध्ये असतात, खूप काम करतात, आम्ही पण जवळून पाहिलं ते, तरी देखील बारामतीच्या जनतेने तुम्हाला एवढं भरभरून मतदान का केलं तेही सांगा.
आज ती बारामती आहे, ही मोठी एकटी म्हणजे असं की शेवटी लोक त्यांच्याशी तुमचा डायलॉग कसा वर्षानुवर्षाचा आहे हे लोक विसरत नसतात. त्याच्यामध्ये या या निवडणुकीमध्ये या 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 निवडणुकीमध्ये या निवडणुकीतच नाही, अनेक निवडणुकीमध्ये त्या मतदारसंघामध्ये मी फॉर्म भरायला जायचो आणि ज्या वेळेला शेवटची सभा असते त्या सभेला जायचो. बाकीच्या प्रचाराला कधीही मी गेलेलो नाही. यावेळीचा अपवाद ठरला आणि त्याचं कारण माझा आणि मतदारांशी सुसंवाद चांगला आहे, त्या लोकांनी ठेवला आणि मी ठेवला आहे. आणि व्यक्तिगत माझा अनुभव राजकारणातला समाजकारणातला आहे की तुम्ही लोकांशी पर्सनल डायलॉग जर ठेवला, थोडा असा फरक आहे. पूर्वी काय होतं, पूर्वी पन्नास टक्के लोकांना मी नावाने ओळखायचो, आता तसं होत नाही. आता तो मतदार आल्याच्या नंतर मला त्याच्या वडिलांचं नाव विचारावं लागतं, तेव्हा मला कळते की हा कोणत्या घराचा आहे. ही जनरेशन गॅप आहे. तर हा डायलॉग, हा सुसंवाद तुम्ही कायम ठेवला तर लोक कधी विसरत नाही. अगदी साधी गोष्ट सांगतो, एक उदाहरण लहानसं. मी मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमध्ये बसलो, चिठ्ठी आली, बारामतीवरून एक बाई आली भेटायला, तिला मी भेटलो आणि विचारलं काय रे सुमन, काय काढलं? ते काय ते असेल ते काम आहे. गावाकडे जाऊन गावाला सांगितलं, साहेबांनी मला सुमन म्हणून हाक मारली, तिचं काम हो न हो पण मला नावाने हाक मारली. प्रश्न हा आहे की नागरिकांना, लोकांना हा आपला सरकारी नेता याच्याशी हा सुसंवाद हा त्यांना भावतो आणि तो विसरत नाही कधी. बारामतीमध्ये कुणी काही म्हणलं तर माझी खात्री होती की सुप्रियाला लोक मतदान केल्याशिवाय राहणार नाही. आणि घरातला कॅन्डिडेट असताना सुद्धा लोकांनी चाळीस हजार मतं सुप्रियाला जास्त तिथे दिली आणि त्याचं कारण हा डायलॉग.